सुटी, काय करू राहिली इकडे ना बाहेर?
हा. काय काम पडलं?
अगं पुरीचा जावायचा फोन आलता, ते येऊ राहिले इकडं.
काय म्हणता? हो का?
हा हा, ते म्हणा मामा घरीच आहे का तुम्ही?
कधी आताच?
म्हटलं हा घरीच आहे.
रस्त्यावर आहे का?
हा हा, निघाले घरून ते.
रस्त्यामध्ये? हा.
बरं म्हटलं या या.
हो हो हो.
मग त्याला काही भाजी बिजी आणावं लागते काय?
काय काय आणायचं मग?
काय आणलं मच्छी बिच्छी? पाहुण्याला मच्छी लय आवडती.
हो हो, चालेल मग आणा.
मग हा
हां, येऊ तर द्या.
या काय बरं आले आणत का?
मग विचारून पाहिजे ना काय खायचे काय नाही तर मुलांना.
बरं चालेल. हा त्याला का जरा गोड लागलं तर गोड करतील आहे की नाही?
हा.
बसले का मामा?
अच्छा आले बा, आले जावायचे बसा.
आले आले बस.
बरे का बाई, बरे?
बरं आहे.
अरे पार तर पिटाव केली तू.
इकडे बस ना ग माझी लेक कशी आ.
बसू दे बसू दे बसू दे.
बसते.
फार शरीर उतरवले तुला काय
मग आता घरची काम ते.
तिला आहे ना मामा
खात नाही काय तू?
खाते.
मध्ये ना काय वेळ झाली तिला.
काय वेळ?
तुम्हाला नाही का फोन केला म्हणलं तेव्हा तब्येत नॉर्मल तिची.
हा फोन केला तुम्ही जावाय.
आता बरी.
हा का?
8-10 दिवस जेवलीच नाही ती.
बरे आहे ना तब्येत? खुश आहे ना?
हा रे. अरे
ते त्यांनी सांगितलं बोलावलंय आज तू, म्हटलं मग
हा
काय झालं मामा, यादरी झाल्यापासून ना तोंडाला चवच नाही हो.
चला भेटून येऊ.
हा का?
इकडे गाडी.
मग बा काय झालं तुमच्या मामीचा बा आताच विषय झाला?
बरं डॉक्टरने ते औषधवाल्याने ना वॉशमध्ये सगळं बंद केलं ना, सगळी चव गेली तोंडाची.
हा हा का? बरं मी काय होतो मग मटण बिटन खाशाल ना तुम्ही?
मी खाईल, यांना तर खायचंच असेल.
तुम्ही
मला म्हशी.
त्यांना मच्छी खायचं खायचे, तुम्हाला मटण
तुम्हाला मच्छी, मग सगळ्याला मच्छी चालू ना मग.
तुम्ही तर म्हणा आणून ठेवलंय ना
खायचे.
मग माझं आई,
काय बनवायचं नेमकं?
का हो?
माझं घर
हा
तुम्ही म्हणा आणून ठेवलंय म्हणून.
माहेर आहे ना, मी काही पण खाईल. त्यांचं काय.
काय काय करतो म्हटलं याच्याकडे चेष्टा करताय काय, मला वाटतं जावई.
कधी फोन केला तुम्ही?
केलं तर मला कालच फोन, उद्या येतोय म्हणून.
त्यांनी केलता का?
हा
तोंडाला चव आहे का किती दिवसापासून?
मला म्हणे तुझ्या आईचा फोन आलता, बोलावलंय म्हणे घरी.
काय सगळं उलट वाटतंय बा.
हा.
पावरा लय खेळेले, पावरा लय खेळेले.
जेव्हा द्या त्यांना यायचे असेल इकडे म्हणून.
ए
हा
हा, तुझ्या हातचं मटण खायचं होतं त्यांना.
मामा घेऊन या, घेऊन या म्हणलो.
मी घेऊन येतो तोपर्यंत तुम्ही आराम करा.
बाबा एक किलो मासे आण मग.
एक किलो तुम्हाला मासे आणतो एक.
1 किलो काला
अहो ए खाऊ दे
ऐ मी खाईन तेवढे.
आणून द्या.
मला, काय 17 जावाई नाही, एकच जावाई जरा.
मामा ते ते इडलं दुकान चालू का बंद आहे तुमच्या शेजारचं?
खाऊ द्या मग.
कोणतं नाही चालेल ना?
इकडे जवळ दुकान होतं ते याचं.
हा चालेल चालेल.
अहो नाही हो, अहो आपली इज्जत घालते का गावामध्ये? प्यायला तो माणूस सुधरत नाही.
नाही मी मापात
नाही नाही काय झालं आता ते
नाही हो जावे, तुम्ही पिऊ नका. ते नका.
नाही, मापात पी, मापात पी, मापात
हे बघा.
नाही आमच्याकडे बंद करून टाकलं आहे.
अगं मम्मी, घरी असंच करतो तो आणि काय सांगतो खोटं, कावीळ झाली होती.
नाही नाही नाही, ते नाही आणायचं. हा हा, नको बाबा, तर माझ्या मुलीला त्रास देणार तुम्ही पिऊन मग.
लय त्रास देतो, सोप्पा नाही तो.
हा
काय करा पाहुणे बा, पोटाला खाऊ पोटभर.
नाही होत त्याची सोय.
फक्त
त्या दारूत खायला पैसे घालते
हा, दारू नाही.
खाण्यापुरतं ठीक आहे,
तुम्ही. एक तर जेवती नाही
हा
बाकी नको.
माहिती. मागच्या आला पोळ्याला आणलं तुम्हाला, पोळ्याला बोलावलं तुम्हाला, कपडे बिपडे घेतले बरोबर, आणि बैल मिरवायला नेले गावामध्ये मंदिरात
मग
मी सलाम नाही दिला का बायला?
सलाम दिला घेऊ पळा.
तो बैल घेऊन पळाला मला तो.
पण त्याच्यानंतर बैल तुम्ही धरून आणला, मा का दिला तुम्ही मला, जा मामा मळ्यात घेऊन, मी आलो मागून. तुम्ही जसे गेले त्या दाब्या हो, तर तुम्ही संध्याकाळी 8ला आले आणि असे आले 8ला तर तुम्हाला सांगतो घर सुद्धा दिसणार तुम्हाला, दुसऱ्याच्याच घरात घुसले होते.
2-4 बजे खाली खालून झोपलो तो.
काय 2-4 बजे ना काय होतं? हा
बरं चल, ए येतो आम्ही घेऊन.
काय तुम्ही आता आराम करा नाही
ते नका त्यांना ते दादा जाते.
नाही मामा.
रे.
आओ जावाई बसा ना तुम्ही, आराम करा.
नाही नाही, येतो तुम्हाला बरोबर. ते चला मामा,
हा
बरं
ते यांना
चला.
चला चाल. ए तू आता काही एक कर.
काय हे बघा काय सांगते मी, पिऊ देऊ नका बरं का, आणि तुम्हाला जोडून खाईन.
नाही जाणार पेले तर अर्धे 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 क्वार्टर पाहिजे.
हा.
हा
नका ना दादा, कशाला पाहिजे ते?
मामा चला.
जाऊ दे आता, पाहुणे इच्छा आहे, जाऊ दे. लय दिवसाने आले.
अबे मी खाणार नाही ते, खाणार नाही.
हा तसं खाणार नाही ते पाहुणे.
अहो तुम्हाला कळते का, त्या मुलीला त्रास देणार पिऊन मग.
नसतं तर मी खाणार सुद्धा नाही.
हा ना, अगं मम्मी सांग, तू ऐकत नाही.
हा.
अहो, ते काय तुम्ही
अरे आता जवायचं ऐकू का तो ऐकू
माझ्या पोरगीला आमची जावाई जवळ असं झालंय का?
का तो आईचं ऐकू सांग मी.
माझ्या आईचं नाव आहे प्यायला नाही.
हे बघ, खायचे जितकं खायचे असेल ना इतकं खा,
हा
हा
प्यायला नको.
बरं नाही पित मग.
बरं नाही पे चला चल तू एक कर, मसाले बिसाले तयार करून ठेव, भात बीत घालून ठेव,
हा मी करते सगळं.
मी काय म्हणतो, ओय मामा, मासा मा हाताने घेणार आहे मी.
भाकरी कर बाजरीच्या.
नाही, मी थोडी आपण दोघी चल
हा घ्या तुम्हाला जो आवडेल तो.
चल
चल
मदत करते, चल.
चल.
तू आराम कर जरा.
चल.
नाही नाही
मदत कर.
जावई तुम्हाला म्हणलं होतं मागची अर्धी क्वार्टर घेऊ नका, पण तुम्ही ऐकते नाही. नीट चला जरा आता. आता हे मासे खाशाल ना? हा?
खाईन ना, खाईन.
काय आता चला हळू चला जरा. अवघड माणूस आहे लय. तरी माई पोरण माई बायको म्हणतो ती पाजू नका बरं का दादा. आता इकडे बस. ओय, पाडशाल. झोपा इकडे झोपा बरं, भाजी होईपर्यंत.
कोणती भाजी?
सुटी दरी.
काय आणलं का?
हा बरं भाजी आयला तो नवरा आहे ना नाहीच ऐकत बरं का ग.
इतकंच?
पेऊन पेलच पेलच ते मग आता काय.
आणि हे काय तुम्हाला म्हटलं होतं ना नाही नाही पिऊ द्यायचे मग.
अगं मी मच्छी घ्यायला गेलो.
काय हो?
हे बघा मी तुम्हाला जोडून काढ काय झालं तर.
अहो दादा काय सांगितलं होतं नका पाजू.
हा
अगं मी नाही पाहिजे तेच पेलंय. मी मच्छी घ्यायला गेलो तिकडे का दुकानात घुसलं.
अहो लाज वाटत का? बोलत पिऊ नका.
अहो जावई हे काय बटन लावा ना, बटन लावा ना, लाज वाटते का?
ती बटन सुद्धा उघडी बाई, शी कशा गावातले लोक पाहिले असेल.
आणि तुम्हाला सांगितलं होतं ना तुम्ही नको नको पिऊ दारू असा.
ए का ते
मग हे बघ कसं दिसतंय,
तुला बोलले होते ना मम्मी.
बरं जाऊ दे तो.
ए ऐक ना,
इज्जत कचरा केला.
बरं मी काय म्हणतो मामा, मला जेवायचं.
तुला काय बोलले होते ग?
हा चल बनव भाजी.
जेवायला नाही आता, नको का देऊ ग, जेवायला नको देऊ.
काय भाजी बनते, बटन लावा. जावई तुम्हाला काही लाज वाज वाटते का नाही?
किती क्वार्टर पेली?
दीड.
अहो लाज वाटू द्या.
दीड. चल मामा, मला ओढून दे.
बरं चल. ए ती भाजी बनव वय.
बनवते
हा वय.
अहो दादा नव्हती पाजायची हो, काय काढून द्यायचं ना.
अहो मी पाहिजेच नाही सीमा, ते पाहूनच गेलं प्यायला. मला मच्छी घ्यायचं पिऊन आलं ते हात धरून आणलं इथपर्यंत. मग आता काय करते?
तुम्ही लग्न आहे ना पाहून केलंच नाही नीट, काहीतरी नवरा गळ्यात घातलेला आहे माझ्या.
पाहुणं तर चांगलं आहे पण हे पुढं मोठं गेला का प्यायला काय असं डांगडिंग करतं.
मामा तुमच्या पोरला ओ काय का तुमच्या पोरला लाल साडी घेतली, लाल साडी घेतली, लाल
हा बोला. बरं मी काय चला स्वयंपाक झालाय. चला चला धर हात धर धर ना तो नवऱ्याचा हात आता.
पाजायचे काला?
लाल साडी घेतली पुरा बघा तुमच्या साडी देणार हो.
हा बरं किती चाल बाबा.
अरे लाखाची
आईले या जवायचं काम असं आहे ना.
साडी साडी साडी.
चला जावाई झालं व्यवस्थित जेवण आता.
मस्त मस्त मामा, मस्त.
हा जरा जपून.
असंच करत येतो बापाला माझा काही काम नाही.
मग मी म्हणते की देऊ नका.
बरं मी काय तर पहिल्या आतरून टाक चाल पाहुणे झोपू दे.
मामा
हा
चल मम्मी टाका.
त्यांना हातरून टाकू द्या तर बस थोडं.
हा ए आतरून टाका.
अहो बसू नका, झोपायचंय.
अरे सीमा आतरून टाक ना, गेला गेला लगेच झोप जाईल पाहुणा.
चल गं मम्मी, चल दादा.
मामा मामा एक आपल्याला लक्ष ठेवा, चालू ना आमदार किलो राहिलो, आमदार की मी आमदार किलो लढतोय.
होय आतरून टाका. हा का तुम्ही का लढा लढा,
पार्टी मला लय आपल्याला लय पार्टी पार्टी.
चांगले चांगले. उलट तुम्ही आमदार जर झाले ना तर लय भारी काम होईल.
आपल्याला विकास करून टाका सगळा गावात.
विकास विकास गावात गाव ठेवायचं नाही. हा जिकडे दारू बंद आहे तिकडे चालू करून द्यायची. झोपल्या काय लगेच जावाई ते पाहुणा तर बसल्या बसल्या झोपलोय. ए, अरे झालं का आतरून टाकायचं?
झालं.
पाहुणा झोपला बरं का बाहेरच.
अहो बाहेर काला झोपाला दादा,
ओ उठा जावाई, जावाई उठा, जावाई उठा. हो पाहुणे ना
असं ना डोक्यात काहीतरी घाला.
ओ, काय ग पोरी, काय काय हालत करून घेतली त्याची.
उठा. दादाला नाही कळायला पाजलं काला.
अरे गप ना, अरे गप ना, उठा ना पाहुणे, उठा ना.
उठा.
चल झोपायला चला, उठा.
कोण आहे का तू?
अहो मी सासरा आहे तुमचा.
मग बाप आहे ना.
चल धर ग, चांगला हात धर, पडल पाय आता. काय हो
अहो सासूबाई येते.
अरे बाबा,
सासूबाई तिकडे तुम्ही पाहिजे दिसत नाही.
सासूबाईचं कुठं पडतंय?
तुम्ही पण ना तसेच आहे. दारू पिऊन आले ना सगळे
हातून टाकले ना,
टाकलं.
टाकलंय.
जाऊ दे, हातून राहू लगेच पाहुणे ना. चला जावाई.
सांगितलं तर एवढे पिऊ नका, माझ्या बापाची इथे इज्जत घालवू नका. नीट चला सरळ.
माझ्या बापाची मी पेतो.
हा तुमच्या बापाची पेले, माझ्या
बाई ग
हे
बापाची इथे येऊ.
बाई, माझी पोरी कसं सहन करून घेते ते त्याला.
नका बोल बाई, चाल झोपू द्या आता एकदा त्या.
याच्या पाय माझी तब्येत बारीक झाली. पडा इथं,
काय नशिबाला पडलं दोड, हसून करा गोड.
पडा.
थांबा थांबा, मी तिकडून झोपू. थांबा जावाई, मला तिकडून झोपू द्या.
दादा पहिले झोपू द्या लवकर, यांना पडल तर बाहेर.
हा झोपा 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 जावाई.
झोपा.
I I I I
बोकांनी पैसा माझ्या बापाच्या.
आणि हे बघा, बाथरूमला जाऊन ये पहिला.
धर ना मम्मी, अगं धर ना,
अरे बाबा, मी कसं धरू? अरे धरा ना तुम्ही.
जावाई नीट झोपा ना.
अरे बघा, अगं बाई,
अहो जावाई, अहो नीट झोपा, खाली सारखं
ओ नीट झोपा ना.
असं वाटतं दोन कानपट्यात देऊ त्यांना.
काय इज्जत घालवली माझ्या बापाची इथं येऊन.
कसा जवाई भेटला काय माहिती बाबा. आई ग बाई,
पाहता तुम्ही नीट नाही पाहिला.
अंगावर टाकू दे, दे टाकून अंगावर पाहुणे.
हा एवढी शेवायला तुम्ही बाकी.
हो बा, अहो अहो सासरा आहे
ओ माझा बाप तो
शी बाबा.
इकडे कुठे चालली बोकाटी मावाल्या? हे
ग बाई, कसं सहन करून घेते ग तू?
फार जीव घेतला या माणसाने. याच्यामुळेच माझी तब्येत बारीक झाली, तुला नाही माहिती.
हा, तू दारू बंद करा बरं.
नाही बंद करत, कुठून करू?
झोपा आता. हे तुम्ही नका काय आता झोपला पाहुणा, झोपा गपचीप.
तुमची चूक आहे सगळी.
काय कडे गेलं जावाल्या? रात्र झाली, झोप.
काय त्या दादाच्या मागे लागते, ते दादा तशीच आवड. धर.
तू माझा कलेजा कलेजा, तू माझा राग राग करते, राग राग करते. बघा माझ्यासारखा नवरा तुला भेटू शकत नाही.
खूप दिवस झाले नाही ग.
झोपायचं का?
अहो मी सासरा आहे तुमचा, तुमची बायको तिकडे झोपेल.
चालतंय का?
ओ दादा
ते मला माहिती आहे कलेजा आहे तू.
काय
तगडी टाकी ते माझ्या अंगावर.
जाऊ दे, आजच्या दिवस आता पियले काय करता, झोपा.
टाका टांगडे टाका, जे करायचे असेल ते करा तिकडं. तुम्ही दारू घेऊन दिलं ना.
अहो अहो, पाहुणे आले ना, शांत झोपा ना. काय करताय तुम्ही? दिसत नाही का? अहो अहो अहो, जेवण, अरे जेव्हा झोपतो का तुम्हाला हे? हं? काय करता काय हे तुम्ही?
सॉरी मामी, मामी सॉरी बघा.
आ दारूमुळेच होतं सगळं.
नाही नाही, माही दारू मला उतरून जाईल मामी.
मी पाहिलं ना, तुमची वाट लागेल ते.
मामी माफ करा बघा मला.
काय माफ करा.
नाही नाही, बाई मा
हे बघा, सांगू नका मुलीला, बरं नाही वाटत हा, इज्जतला कचरा होईल.
झाली मामी, मामी आता गलती झाली माकून.
पण देऊ का कॉन्फिडन्स?
अहो जावं आहे तुमचा कान पडत त्याच्यामुळे.
मग काय करू?
हं?
असं करता का?
मग आता झालं साबा मग त्याला काय. मग आता त्याला माय काय चुक,
येडेवानी करताय. जेव्हा जा ना वरती, जा ना.
माय काय चुक सांग बरं.
अगं उठेल ते.
कोण? मी काय म्हणतो मामी, सगळं झालं, पण या दोघांच्या बाहेर गोष्टी कोणाला बाहेर सांगू नका. आता जेव्हा असं ते होऊन गेले.
हा काय जेवाय भेटले मला, जाऊ तिकडे.
हां.
तुला बाई काय चालू आहे? काय चालू आहे? काय काय सुटे काय बोलत होते तुम्ही?
हा काय नाही, ते झोपेत होती मी, स्वप्न आलं होतं.
अरे रात्रीचे 2 वाजले, 2.
नाही, स्वप्न आलं, स्वप्न.
जवळ पाहुणे काय चेन लावली हाताची? हा ए प्रिया, ए सुटे काय?
काय काय नाही.
हा
काय झोपलाय, काय वाटू राहिले?
अगं तो नवरा आताची चेन लावत होता. हे दोघं काहीतरी बोलत होते आता आतरुणात.
माझं काय बाई, काय कसली चेन?
हा काय झाले?
काय
काय नाही गं पोरी, ते काय माहिती बाथरूमला जात होते का काय करत होते, इकडे पडले माझ्याकडे.
मग काही बाथरूम करत होते काय? काय हो?
आता चेन लावली तो नवऱ्यानं.
काय नाही मम्मी, पण ते आलेच नाही ना माझ्याजवळ, माझ्याजवळ आलेच नाही ते.
चेन मी सगळं ऐकलं आता. हा
नाही
मग मी असं ऐकलं तो आईला म्हणा मामी कोणाला सांगू नका, माकून चूक झाली म्हणा.
काय करत होते ते? काय सांगू नका, काय ग मम्मी?
काय माहिती?
नाही नाही नाही, काय नाही झालं, काय नाही झालं, नाही नाही, काय नाही
ए बाय खरं सांग, हा?
ए बाय
खरं
झालं.
मम्मी, नीट सांगा, चुकीचं काहीच वागू नको.
सांग, खरं सांग काय झालंय?
काय लावत होते चैनी? तर कुठं लावत होते? आता घाम का बरं फुटला?
हा तर मला नाही चकत पाहू द्या.
नाही हा ना तिला धरून.
अहो काय नाही झालंय, ते बाथरूमला जात होते, पडले
अगं
एका लातात तीच करील.
इकडे, पाय लागला, पाय लागलं, पडलं माझ्यावर.
तुम्ही पाहिलं का पण डोळ्याने खरंच?
अरे मी ऐकलं ना, स्वतः डोळ्याने पाहिलं ना, पाहुणा
अहो
मम्मी आता माणूस मला आहे ना इथं सारखं इथं आणतो सार तुझ्या माहेरी.
इकडे बसेल. ये दोघं उठून बसेल होते ग.
बाई दादा, काय काय नशिबात घातलं माझ्या अंगात पडल्या.
नाही नाही नाही,
जवळ पटलं का तुम्हाला?
अगं मम्मी, तुला लाज वाटली?
अहो तुम्हाला बाई पोर द्यायले.
माझी काय चूक आहे? ते पडले माझ्या अंगावर, मला काय
हा?
अगं तू मला
माहिती,
म्हणजे
उठवायचं ना मग.
मला वाटलं तुझे पप्पा आहे.
तुम्हाला बाई पोर, तुम्हाला तुमची बायको ओळखून आली का? कुठे सासू जवळ
तुला पप्पाचा हात नाही ओळखू येत का?
अहो, मला नाही माहिती तर माझ्यावर पडले.
मामा खरं सांगू का?
तिला तुमचा हात सुद्धा ओळखून नाही आलाय, पाहिलं का?
मला वाटलं तुम्ही. हे बघा अजय, तुमच्यामुळे झालंय सगळं.
गलती माझी, गलती नाही माझी मामा,
मी मारेन.
हा मग
गलती माझी नाही.
कुणाचे?
मी काही दारू नाही उतरवली होती, पण हिची लाल साडी मा हाताने गेली.
हा हा हा
साडीचा पदर मला इथं दिसला, मला वाटलं माझी बायकोच आहे.
हा.
साडी तुम्हीच गेले ते लक्षात आहे, पण बायको नाही लक्षात. कशाला सासूपाशी गेले?
अहो कमीत कमी तुम्हाला शेजारी झोपायचं होतं, कमी कमी तोंडावरला कपडा तरी काढून पाहायचा ना, बायको कोणत्या साईड नाही म्हणून.
नाही नाही, याच्याच मुळे चाल तुझ्या माहेरी, चाल तुझ्या माहेरी. हे मजा मारायला भेटती ना, मजा मारायला भेटती.
म्हणजे येतात ते करायला येते का? येतात ते करायला येते का? का काय कावापासून आहे तवाला पाहुण्याचं?
तुमची चूक आहे. दारू पिऊन गेले ना, म्हणून असं केलं त्यांनी.
पाहुण्याचं तवाला कावापासून आहे?
नाही तुम्ही दादा यांना काढून द्या, मला नाही राहायचंय माणसाबरोबर.
पाहुणे तुम्हाला एक सांगतो आता, याच्या पुढं माघारी यायचं नाही, हा?
मी जाणार, मी जाणार नाही.
यायचं नाही. अहो जगाला जर माहीत झालं
हे बघ पण माझी काय चूक नाही.
नाही आई, नको
हे बघ,
तिथे जग काय बनेल मला?
बाई, नको हात लावू तू.
माझी काय चूक नाही. ते माझ्या अंगावर पडलं. मला वाटलं तुमचे पप्पा आहे.
पाहुणे मामा तुम्हाला खरं सांगू का?
अगं तू उठवायचं ना ग.
अगं तसं नाही, तर साडीवर मला वाटलं माझ्या बरं तोंड दाखल होती त्यांची. बरं मला आहे ना, मला 7-8 दिवसाचा उपवास होता, मला दमच नाही का.
म्हणून तुम्ही सासूच्या इथं घुसले का गोधडीत?
काय लाज वाटली पाहिजे तुम्हाला जावाय सांगायला? हा
हो तुम्ही जा, तुमच्या तुमच्या घरी जा.
बरं ऐकून घ्या मामा, सगळं वस्तू ऐकून घ्या, सगळं वस्तू सासू घागली नाही ना,
2 दिवस लेट यायचं ना माक.
मटणाची आव लागली होती.
जाऊ द्या, सगळं वस्तू सासू तर घागली नाही.
काय काय तुला अशी काही वळवळ नाही झाली का?
काय काय
हा तिला लय गोड लागलं,
वळवळ नाही झाली?
मी म्हटलं मला.
तिला गोड लागलं होतं, तिला गोड लागलं होतं.
अगं बाई, कसं म्हणते तू?
या आईच्या आवता झोपेची का ते?
मी अगं मला नाही माहिती ना, मला ते जे वाटलं.
अगं मम्मी कोणतं जावाय झोपल का ग कोणत्या पोरी पाशी? मग तुला त्या बापाचा हात नाही ओळखू आला का माझ्या?
आता असं अरे झाकलेलं होतं ग, झाकलेलं होतं ते कंबल.
अगं हातही जाऊ दे, पण काय हात बीत लावताना काय वळवळ नाही झाली तुला?
का हात लावलं? वळवळ गागायचं ना ग तू.
कंबल.
हा
किती संसार आता राहील का मी त्या माणसाबरोबर? मी नाही राहणार याच्या बरोबर, मी राहणारच नाही.
जावा याच्या पुढे यायचं नाही, आपल्या दारात सुद्धा यायचं नाही.
हा जा.
तुम्हाला माई पोर दिले, तुम्हाला कमी पडली का माई पोर?
नाही अहो, साडीवर साडीवर साडीवर.
कमी पडली का? का नाही महापुरीला काही सांगा तुम्ही, काय नाही महापुरीला हात पाणी जावाले.
अरे बघा, माझी काय चूक नाही बरं का. मी काय करू ते?
हा
मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून तर कंबलमध्ये घुसले.
हा का?
हा, हे बघ, माफ कर ग मला बाई.
बरं मामा आता पुढचं
अगं तुला माफ करू पण हा सुधरायचा नाही, याची नियतच आहे.
तू एक कर आता, याला पहिले घेऊन जा तू, पहिल्या गाडी घेऊन जाय, पहिल्या गाडीने घेऊन जाय.
झालं मामा, झालं पोर माझ्यासारखं झालं ना.
पाहिलं का?
म्हणजे
म्हणजे अजून पोराची तयारी.
कोणाला पोर झालं तर तिचं ऑपरेशन करायला तुमच्या सासूचं.
मग काय घाबरायचं काम नाही, मग काय घाबरायचं काम नाही, आपण सगळं मग काय घाबरायचं काम नाही.
अच्छा
अहो, असं तोंड झाडा ना तुमचं का सासू बरोबर का?
याला काय लाज, काय निर्लज, काय निर्लज जावई बा.
अहो, काय आहे का? मी जाणार नाही दादा ह्या माणसावर आता, खरंच नाही जाणार. माझी इच्छाच उडाली.
मग तो आता काढू दे, दे काढूच, मी तुला दुसरा नवरा पाहून देतो.
चला वर
नाही ना मामा, नाही नाही,
मग
त्या घराच्या बाहेर जायचं नाही,
तिच्यावर माझं लय प्रेम
हा,
जायचं नाही.
आहे तिच्यावर.
निघा जेवाय तुम्ही निघा.
बरं मी काय तो आपल्या चौकातच बात आहे ना,
आमच्या इज्जत कचरा केला तुम्ही.
हा
चौकात बात आहे ना,
पाहिलं का?
अहो कोणता सासरा सर करेल?
अहो दादा तोंड हाना, दादा याचं तोंड हाना तुम्ही.
नाही रे, सासरा कोणता सर करेल?
ज्या जावायचा कोणा पत्रा तेवढा नाही
आपण सहन करायचं का ते आता?
म्हणजे बायकोच्या आईच्या आईच्या आचरणावर जाणं सोपं आहे का?
सासू बरोबर झोपला असं झालं.
हा चांगलं वाटत का? जगाला जर माहीत झालं तर काय म्हणायचे?
ते कोणाला नाही नाही, कोणाला सांगू नका.
नाही अहो पादल्याचा वाद जातो.
जोड्याने मारतील लोक. पोरग नाही.
पोरग कोणाचं जर दिवस राहिले तर म्हणे पोरग कोणाचं?
हा
बरं माझ्या याचं ऑपरेशन झालंय.
हा
बरं जाऊ दे मामी, आंघोळा पाणी ठेवा मला.
जेवण नाही ठेवत तुमच्यासाठी पाणी.
मग तसं जाऊ काय मामा?
हा,
तसे जा ना तिकडे गांगात जा तिकडे.
सांगा ना मामीला पाणी ठेवायला.
बस जाऊन दुधाने आंघोळ करा वा, बस जा. जा लवकर, मी नाही येणार आता.
चल चल ना तू. अगं मला कर्म का घरी?
का कर मन आता पाहिलं मी डोळ्यांनी.
मामा सांगा, तुझ्या पाया पडतो.
काय पाया पडायचा तुम्ही? तुम्ही इतकं वाईट करेल.
बायको तरी काढू द्या मला.
नाही नाही, इतकं वाईट आहे, मला नव्हतं वाटत वाटत तुम्ही एवढे नालायक काय मला नव्हतं माहिती.
बायको तरी काढू द्या माही म्हणे.
अहो कमीत कमी सासरवाडीला येईल याचा विचार तरी करायचा. हा सासरा जावई एकत्र झोपेले, कुशाल जावई सासू जातो ना जातोय.
तुम्हाला दिसत नाही का? डोळे आहे ना दोन दोन.
वरची जागा सोडून खाली का मारायला गेले?
हा रात्रभर जम निघत होता का?
मूड आलता मला.
हा मला सांगायचं ना वर येऊन झोप म्हटले असं बापाला खाली झोप.
रात्रभर जम निघत होता का तुम्हाला? हा आमच्या आम्ही नवरा बायको खाली झोपला असतो.
ठीक आहे, म्हणजे मावलं नसते ना.
का कोणती ग सासू का?
कोण?
तुमची पण चूक आहे, इथं झोपायला लावते आणि तिकडे गेले.
अगं मी काय म्हणलं, माईले की झोपतील म्हणलं तुम्ही आणि आम्ही जावाई सासरा झोपतो.
हा,
अगं दादाचं बरोबर होतं, तुला कळालंच नाही दादांचा हात का माणूस काय कळत नाही काय?
हा मग तुला जाड बारीक कळत का नाही? हा का नाही?
अहो मी झोपेत होती.
लहान मोठं लहान मोठं कळत का नाही हात बी?
पहिले मला शौच आला, तिच्या हात धरले, तिच्या
हा
छी बाबा, असं असं
हातात गाड्या राहते ना, तिने
हा
बोलणं ऐकावं लागतं यांच्यामुळे.
गाड्या काढून गेला मी. मला
तो आईला अजून लहान मोठं कळत नाही.
हा तिला काय कळणार आहे आता, फक्त एवढंच कळल.
हा
अगं बाई, अरे, समजावा ना मुलीला, माझी चूक नाहीये.
काय समजते? हा फार जावाई बोकडे बसला तरी तुला कळा ना.
चल
अहो निघा तुम्ही इकडनं.
मी नाही येणार आता, जा.
चल आपल्या आपल्या घरी.
माई पोर येणार नाही, तुम्ही जा तिकडे, हाताने करा ना तिकडे काही करा,
मी नाही येणार,
माहिती पंचायत होय मामा.
हाताने करा जा.
मला सवय ते तशी एकट्याला.
काही नाही लागू द्या सवय वा.
जा आता घरी बस. माझा लय डोकं आउट होईल घर जा.
हो दे, हो दे, याला लागू दे सवय हाताने करायची.
सव हा
हा कर हाताने लय माझी येते जा.
मी काय तो ते शाळा ना कोंडून येऊ का परत संध्याकाळी घरी
कुठं
का ना
इकडं?
इकडे यायचं नाही, काठी राहील आता आता.
मग
तुम्ही ना याच्यासाठी गोड लागतं ना सासूसाठी म्हणून इथं येते.
हा तुमची शेत जिरू दर्शी आता.
आता नका पाहू तिच्याकडे वर जा.
अहो अहो ते अहो, पाहा ना.
इकडे नका भाऊ जावई बा धोका जर परकला तर तगडे आउट करेल डायरेक्ट. हा
द्या ना काढून हातानी.
मामा चूक झाली हो.
चूक झाली नाही झाली आता.
काय चूक काय झाली?
हा.
सासूशी लग्न करायचं तर पोरीशी नव्हतं का ते चूक झाली असं म्हणायचं.
निघा निघा निघा, मिस्टर काय निघा निघा टपक्यान.
दादा शोभत का?
हे बघा, हे सगळं ना दारूमुळे चालू. माझी काय चूक आहे का?
या हा?
मला मारताय. माझी चूक नाही, मी झोपली होती तिथं.
अगं तू झोपेल, तुला दिसलं नाही का?
तुला नवरा कळा का जावई कळा ना?
आता कंबल होतं ना, मला थोडं दिसलं तर तुम्ही जे वाटलं मला.
हा ना म्हणजे बा एवढं ज्ञान गेलं काय?
हा.
पुरी लेखत आणि जावाई लेखत तो आजवळ झोपायला मला काही लाज लाज आहे का नाही काही? हा या आईच्या अवदासा द्यायचं का?
तुझ्यासाठीच म्हणजे तुझ्यासाठीच येत होता मानावरा, कळालं मला.
काय?
तुझ्यासाठीच मानोरा येत होता.
अगं बाई, मी तशी आहे का? मग तू काय म्हणते? त्याची चूक
आता तुम्ही पाहिलं ना
कसं ना
हे बघ, जेवायची चूक आहे, माझी चूक
डोळ्याने.
नाही नाही, आता या पुरीला कसं नांदवायला पाठवायचं म्या?
नाही आहे.
हा
मी जाणारच नाही आता.
काय नाही, आपण दुसरं लग्न करून देऊ.
हा का तो मुळा का?
पाहिलं का? आणि तुम्ही मजा मारा, तुम्ही मजा मारा.
अहो अहो, नको तुम्हाला.
बरं दुसरा दुसरा दिला करून नवरा तो आला म्हणजे तोय बोकडे घ्यायचा का?
अरे अहो, काय समजत.
हा
जाऊ का मी? मरून जाऊ का आता?
यायच्या अवदासा द्यायचे का ते?
माणूस बोलत नाही तवरच गेला का सेपरेट रूम झोपायला.
माझी चूक नाही. दिलं असतं ना जेवायला दोन चार थोबाड्यात.
हा.
चला जाऊ द्या, देऊ हिला काढून माहेरी.
काय आता मला किती वाईट वाटू राहिलं माहिती का आता एक काय.
तुमचं झालं, तुम्ही एक होशाल, माझा नवरा सोडून गेला मला.
ये बाय, तू जाऊ नको त्याला आता हाताने करू दे नाही तर का नाही करू दे.
लय गरम आहे रे. गरम लागू राहिलं.
हा. तो काय मला सवय नाही का त्याला, खरंच सवय नाही का हातानं?
चला जाऊ द्या. आता मला काय माहिती, मी पाहते का त्याच्या मागे येत ते.
असं.
चला जाऊ द्या मुर्दे.
आत का रे?
करते.